नमस्कार, मी दीपाली. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. shriswamisamarth. आजच्या भागामध्ये आपण महत्त्वाची माहिती घेतो आहे, ती म्हणजे आपण आणि आपल्या घरातल्या लोकांवर जी बाहेरची बाधा होते, करणी, नजरबाधा, ह्या बाधांपासून संरक्षण करण्यासाठी आपण काय केलं पाहिजे, तर हेच या व्हिडिओमध्ये आपण बघूया. त्यापूर्वी जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे स्वामी सेवा आपल्याला घराघरामध्ये पोहोचवता येईल आणि तुम्हालाही एक नवीन स्वामी सेवक स्वामी सेवेमध्ये, स्वामी परिवारामध्ये आणण्याचं पुण्य मिळेल. आपल्या घरामध्ये आपण असू किंवा लहान मुलं असतील, लहान बाळ असतील किंवा आपले पती किंवा आपला नवरा वगैरे असतील, तर ही लोकं जेव्हा घरात येतात, तर ही लोकं जेव्हा बाहेरून घरामध्ये येतात तेव्हा कधीकधी त्यांचे डोळे लाल होतात, अचानकच ताप येतो, काही न होताच त्यांना घरामध्ये काहीही करावंसं वाटत नाही, आजारी असल्यासारखं वाटतं. असं नेहमी नेहमी सतत घडतं. काही वेळा तर एकदम परिस्थिती चांगली असूनही, म्हणजे तब्येत चांगली असूनही आपल्याला सतत झोपूनच राहावं असं वाटतं. समोर आपल्याला दिसतं की आपले खूप कामं पेंडिंग आहेत, खूप टेन्शन आहे, खूप भार आहे, तरीही आपण ते कामं सोडून झोपतो. झोप नाही आली तरी झोपतो. काय कंटाळवाणं वाटतं, डिप्रेशन वाटतं, म्हणजे अशा गोष्टी होतात आणि असे झालेल्या आहे. मग अशा वेळी आपण काय करतो, दवाखाना गाठतो आणि तिथे पैसे आपले खर्च करतो, पण उपाय काही होत नाही, प्रभाव काही पडत नाही. म्हणून अशा वेळी जी झालेली असते ती बाहेरची नजर, कुणाची तरी वाईट नजर आपल्यावर पडली तर नजर होते. त्याचप्रमाणे कोणी करणी वगैरे करत असतील, mantratantra ज्यांना येतात त्या ह्या गोष्टी करतात, तर अशाही गोष्टी होऊ शकतात. अजूनही काही लोकांना ते ज्ञान आहे आणि ते आपल्या शक्तीचा चुकीचा वापर करतात. म्हणूनच अशा लोकांपासून वाचण्यासाठी, या प्रकारच्या वाईट शक्तींपासून वाचण्यासाठी, आता काहींची यावर श्रद्धा आहे, काहींची नाही आहे, पण आपले जुने लोक म्हणायचे आणि तेच अजूनही ह्या गोष्टी पाळतात. आता तुम्हाला माहिती आहे, यापासून वाचण्यासाठी काही गोष्टी आहेत ज्या आपल्याजवळ आपण ठेवल्या तर या सगळ्या वाईट शक्तींपासून आपण दूर राहतो. कुठलेही उपाय तोडगे आपण जेव्हा करतो तेव्हा नित्यसेवेची, स्वामी सेवेची जोड असावी लागते. 3 अध्याय 11 माळी रोज आपल्याकडून झालेच पाहिजे, मगच हे उपाय आणि हे तोडगे हे कामी येतात. तर सगळ्यात पहिला उपाय जो आहे तो म्हणजे बिबा. आपल्या घरामधला जो बिबा असतो, जे आपण धान्यामध्ये ठेवतो, काळ्या कलरचा असतो बघा, जो आपण धान्यामध्ये ठेवतो, हे बघा असा, याला म्हणतात बिबे. हे आपण धान्यामध्ये ठेवतो, धान्याला बरकत येते असं म्हणतो. हे आपण प्रत्येक धान्यामध्ये ठेवत असतो, तुम्ही बघितलं असेल. हा बिबा काय करायचा, ज्या व्यक्तीला नेहमी अशी बाधा होते, नियमित नजर लागते, नियमित काही ना काही आपल्याला वाटते की या व्यक्तीच्या मागे वाईट शक्ती आहे काहीतरी, तर त्या व्यक्ती जिथे झोपतो त्याच्या आसपास हा बिबा ठेवायचा. म्हणजे झोपायच्या ठिकाणी तुमची उशी असेल, उशीच्या खाली ठेवा किंवा उशीच्या आजूबाजूला ठेवा किंवा तुमच्या गादीच्या खाली टाकून ठेवा बेडवर किंवा तुमच्या पर्समध्ये ठेवा. तुम्ही जिथे जाता येता हा बिबा तुमच्याजवळ असला पाहिजे. खिशात ठेवा, म्हणजे तुमच्या आसपास हा बिबा असला पाहिजे. या बिब्यामुळे काय होते, कुठल्याही प्रकारची निगेटिव्ह शक्ती आपल्याला जवळसुद्धा येत नाही आणि आपल्याला स्पर्श करत नाही. म्हणून हा बिबा आपल्याकडे असलाच पाहिजे प्रत्येकाकडे. तुम्हाला वाटते की आपल्याकडे लहान मुलं आहेत, त्यांना नेहमी नेहमी नजरबाधा होते तर आणि नजरबाधा होते किंवा कुठलीही वाईट शक्ती आपल्या मुलांजवळ येऊ नये, पतीजवळ येऊ नये, तर त्यांनी त्यांच्याजवळ नेहमी हा बिबा ठेवावा. दुसरी गोष्ट म्हणजे जे रुईचं झाड असतं, रुईचं झाड म्हणजे ज्याचं फूल पांढरं असतं त्याला मंदार वृक्षसुद्धा म्हणतात. मंदार वृक्ष ज्याचं फूल आपल्या महादेवांना खूप खूपच प्रिय आहे. महादेवांना आपण ते फूल वाहत असतो. रोज एक फूल वाहिलं ना की खूप पटीने पुण्य मिळतं असं म्हणतात. म्हणून ते मंदार वृक्षाचं जे पांढऱ्या कलरचं फूल आहे, पूर्ण पांढरं असलं पाहिजे ते मंदार वृक्षाचं, म्हणजे रुईच्या झाडाचं मंदार वृक्षाचं जे पांढरं फूल आहे त्या झाडाची मुळी ती आपल्याजवळ ठेवायची नियमित आपल्या पर्समध्ये किंवा बाधित व्यक्तीच्या पर्समध्ये, झोपतो तिथे ती मुळी ठेवायची किंवा जिथे बाथरूमला जातो बाथरूममध्ये ठेवायची. त्या व्यक्तीच्या आसपास ती असली पाहिजे, त्याच्या पॉकेटमध्ये त्याच्या खिशामध्ये ती मुळी ठेवायची. म्हणजे बिबा आपण जसा ठेवतो त्या व्यक्तीजवळ तशीच ही बिबा नसेल तर ही वस्तू जरी तुम्ही त्या व्यक्तीजवळ ठेवली तरीही या रुईच्या मुळीमुळे, म्हणजे रूट्स असतात ना त्याचे, त्याच्यामुळे कुठलीही वाईट शक्ती आपल्याला स्पर्श करू शकत नाही. तुम्ही आपल्या मुख्य दरवाजाच्या वरती जिथे जागा असेल तिथेसुद्धा ही मुळी लावून देऊ शकता, एका धाग्याला बांधून किंवा एका कापडामध्ये बांधून तिथे लटकून देऊ शकता, असंही करू शकता. म्हणून बिबा किंवा मंदार वृक्षाची जी मुळी असते कुठेही मिळेल. हे मंदार वृक्ष बऱ्याच ठिकाणी असते, गावाकडे तर बऱ्याच ठिकाणी. आणि तुम्हाला सांगितले आहे आपल्या घरामध्ये 5 पांढऱ्या ज्या लक्ष्मीवर्धक वनस्पती आहेत त्या आपल्या घरी असल्याच पाहिजे. त्यामधलं हे एक झाड आहे रुई, म्हणजे मंदार वृक्ष, पांढरी रुई म्हणजे मंदार वृक्ष, हे आपल्या अंगणातसुद्धा असलंच पाहिजे. हे लक्ष्मीकारक आहे, यामुळे लक्ष्मी घरामध्ये येते. त्याचीच मुळी आपल्याला जवळ ठेवायची आहे. त्यानंतरची गोष्ट अशी की आपण बघा आपल्या मुलाच्या, आपल्या मुलांच्या किंवा सगळं लहानांपासून मोठ्यापर्यंत आजकाल आपण काळा धागा हा आपल्या पायामध्ये बांधत असतो. तर तो जो काळा धागा आहे त्यामुळे नजरबाधा होत नाही. मी एक रीलसुद्धा, एक शॉर्टसुद्धा अपलोड केला होता, तो तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा. या पहिलेसुद्धा एक व्हिडिओ मी केलेला होता की पांढरीची काठी, जो पांढरीचा मणी आहे तो सुद्धा आपल्या मुलांच्या पायामध्ये बांधायचा. तो का बांधायचा ते सुद्धा मी तुम्हाला सांगितलं आहे. त्या व्हिडिओला खूप छान रिस्पॉन्ससुद्धा तुम्ही दिला होता. तर तो धागा बांधत असताना तो धागा हातामध्ये घ्यायचा आणि 11 वेळा त्यावर आपल्याला हनुमान चालीसा म्हणायची आहे. 11 वेळा हनुमान चालीसा म्हणायची त्या धाग्यावर. मग तुम्ही मंदिरात जाऊन म्हणा हनुमंताच्या किंवा घरी म्हणा, 11 वेळा हनुमान चालीसा म्हणायची. आणि तो धागा आपल्या घरामधले कोणी पुरुष मंडळी असतील किंवा मंदिरातले पुजारी असतील त्यांच्या हाती तो धागा देऊन हनुमंताच्या पायाला स्पर्श करायचा त्या धाग्याचा आणि जो शेंदूर असतो हनुमंताच्या मूर्तीचा तो शेंदूर त्या धाग्याला लागला पाहिजे. असा शेंदूर लागलेला धागा मग आपल्या मुलांच्या, बाधित व्यक्तीच्या, आपल्या सगळ्यांच्या पायामध्ये बांधायचा. नेहमीसाठी तो धागा पायामध्ये ठेवायचा आणि जेव्हा तो धागा तुटेल तेव्हा तो विसर्जित करायचा किंवा एखाद्या खड्ड्यामध्ये पुरायचा, वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचा आणि परत हीच सेवा करून आपल्याला परत तो धागा बांधायचा. यामुळे सुद्धा कुठलीही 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 वाईट शक्ती आपल्याला स्पर्श करू शकत नाही. करणी बाधा असो, वाईट नजर असो, नजरदोष असो, mantratantra असो, काहीही आपल्यावर चालत नाही कुणाचेही. त्यानंतर एखादी व्यक्ती असते ना घरामध्ये जिची दिवसेंदिवस प्रगतीच होत राहते, मग लोकांना बघवत नाही, मग नजर लागते, मग काही ना काही अडथळे येतात आपल्या कामामध्ये. तर या सगळ्या गोष्टींपासून वाचण्यासाठी हा उपाय करायचा. त्याचप्रमाणे जो हनुमंताचा शेंदूर असतो, हनुमंताच्या मूर्तीचा जो शेंदूर असतो तो आपल्याजवळ एखाद्या डब्बीमध्ये भरून ठेवायचा आणि ती डब्बी नेहमी आपल्यासोबत ठेवायची. याने सुद्धा कुठलीही वाईट शक्ती आपल्याला स्पर्श करू शकत नाही किंवा वाईट शक्ती आली तरी त्याचा आपल्यावर परिणाम होत नाही, बिलकुल होत नाही. तर हे काही उपाय आहे, यापैकी एक जरी तुम्ही केला तरी तुम्हाला कुठल्याच वाईट शक्तींना सामोरं जावं लागणार नाही आणि तुमचं संरक्षण होईल. तर एवढीच माहिती मला तुम्हाला आजच्या भागामध्ये सांगायची होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे स्वामी सेवा आपल्याला घराघरामध्ये पोहोचवता येईल. shriswamisamarth.